घटनास्थळावरती भूमिका स्पष्टपणे दिसून येईल सी सी टी व्ही फुटेज असतील त्याचबरोबर त्या ठिकाणी घटनास्थळाला आजूबाजूला प्रत्यक्ष तरी साक्षीदार आहे यामध्ये त्यांनी पिस्टलचा आणि धारदार शस्त्राचा वापर मयताचा खून करणे कामी वापरल्याचं निष्पन्न होत आहे त्या अनुषंगानं अधिक पुरावे आम्ही संकलित करत आहोत सर बाकी किती जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे हा टोळी युद्ध बघायचा या गुन्ह्यामध्ये आतापर्यंतच्या तपासात एकूण नऊ आरोपी निष्पन्न झालेले आहेत नऊमध्ये दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत या प्रत्येकाचा या गुन्ह्यामध्ये काय रोल होता काय भूमिका होती याबाबत आमचा तपास चालू आहे आणि त्याचा जसा जसा उलगडा होईल तशा सर्व बाबी आपल्या सोबत शेअर केल्या जातात नऊ जण आहेत त्याच्यामध्ये बंडू आंदेकर आणि शिवा मांदेकर यांचं पण नाव आहे ना या आरोपी मध्ये शिवा मांदेकर यांचं पण नाव आहे सगळ्या काय असं काही तपास गुन्ह्याचा तपासा तपासामध्ये पूर्वीच्या कलम एकशे वीस जे आहे एकशे वीस त्याचा कट हे कलम लावण्यात आलेला आहे पोलिसांच्या प्राथमिक तपासामध्ये कटाच्या अनुषंगानं बरेचसे बाबी समोर येत आहे त्या अनुषंगाने तपास आहे सर तुम्ही बंडू आंबेकर केलेला आहे आणि मुलां या मुलांचं बंडू आंबेकरांचं काय संबंध आहे कारण बंडू आंबेकर आता सध्या अटके गे आहे जेलमध्ये या संपूर्ण घटनेचं त्याचं काय संबंध आहे यातील फिर्यादी किसन काळे महिताचे वडील यांनी काल पोलीस स्टेशनने दिलेल्या फिर्यादीमधील मजकुरानुसार यापूर्वी शिवजयंती असेल गणेशोत्सव असेल याकरिता बंडू आंबेडकर कृष्ण आंधेकर यांनी त्यांना आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यातूनच त्यांची ओळख झालेली आहे आणि त्यामधूनच त्यांचे संबंध जोडल्याचा अद्याप तपासातून स्पष्ट होत आहे या मुलांना त्यांनी पाठवलंय त्यांच्या टोळीतले मुलं आहेत बटू आंधेकरचे याबाबत अधिक तपास चालू आहे परंतु आंधेकर ग्रुपशी हे संबंधित असल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर श्रा, येत आहे अजून श्रा, एक असं दिसते आशले की जो कृष्ण अंधेकर आहे तो तपासासाठी पुन्हा बाहेर आलेले आहे या अर्थात जर आपण बघितलं तर कात्रच्या घटना प्रकरणी तो सध्या बाहेर त्याला मेडिकलसाठी ससून मध्ये नेला असता हे लोक तिथं त्यांना भेटले तिथून हा सगळा कट रचलाय अशी देखील माहिती याबाबत तपासादरम्यान आम्ही निश्चितपणे माहिती घेऊन त्यातला तपास कमी त्याचा आले सर अशी माहिती आहे का काय अशी असे आले अशी माहिती समोर येते आम्ही त्याची एक माहिती घेऊन त्या अनुषंगाने पुढील कारवाई करत आहोत तिथून आले त्यांच्याकडे काय याबाबत आम्ही आरोपींची सखोल विचारपूस केलेली आहे आणि आणखी पुढे चालू आहे पुण्यात वापरलेले जे काही अग्निशस्त्र आहे

पोलिसांच्या सोबत राहिलं पाहिजे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की पुणे शहरामधील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी आमच्या सातत्याने आमचे माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न चालू आहेत आणि निश्चितपणे जनतेच्या मदतीनं पुणे पुणे पोलीस यामध्ये यशस्वी होणार आणि गुन्हेगारांचं कंबरड मोडून काढणार सर आता जे आरोपी आपण अटक आहे आहेत त्यांच्या टोळीशी काय संबंध म्हणजे त्यांच्यावर काय गुन्हे दाखल आहेत का आता जे आ, तीन मेजर आरोपी ताब्यात घेण्यात आले आहेत त्यांचे गुन्हेगारी अभिलेख आहेत आणि त्यांचा संबंधित पोलीस काय संबंध आहे याबाबत आमचा सखोल तपास चालू आहे आपल्याला योग्य माहिती योग्य वेळी माहिती देण्यात येईल दे। सर काळेच्या काळेवरती आपण काही मागच्या अत्या दारूच्या संदर्भात कारवाई केलेली होती का किंवा त्याची काय यातील मयत गणेश काळे यांच्यावरती मुंबई प्रोहिबिशन अधिनियम कलम पासष्ट ई अन्वये कोडवा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सर हे जे अल्पवयीन मुलं आहे ते अल्पवयीन मुलं ससून किंवा कृष्ण आंदेकर किंवा शुभम आंदेकरच्या संपर्कात होते असं काही समोर आले किंवा यांनी सांगितले याबाबत आम्ही विचारपोस त्यांच्याकडे करत आहोत ठोस माहिती समोर येतात आपल्याशी शेअर करण्यात येईल